कोटमगाव कन्हैया नगरी येथे गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या श्रीमद महाकाव्य निर्वचन निरूपण सोहळ्याचा उत्साहपूर्ण समारोप भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्रद्धेय आचार्य परमपूज्य पुजेकर बाबा घोटी यांच्या मार्गदर्शनाखाली हा पवित्र सोहळा पार पडला. या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच परमपूज्य करंजकर बाबा, लासूरकर बाबा, परमपूज्य सुकेनकर बाबा यांच्यासह हेमंत धात्रक, प्रशांत जाधव, सुनील बच्छाव, सुनील खोडे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनिता चुंबळे आणि शिवाजी चुंबळे आदी मान्यवरांनीही या सोहळ्याला उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाला उपस्थित असलेले महंत, शास्त्री आणि विविध मान्यवरांचा सत्कार प्रकाश शेठ घुगे यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून धर्मपरंपरेची जोपासना आणि महानुभाव पंथांच्या विचारधारेचा प्रसार करण्याचा प्रयत्न यशस्वी ठरला. कार्यक्रमात बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी महानुभाव पंथाच्या कार्याचे व धार्मिक योगदानाचे विशेष कौतुक केले. महिनाभर चाललेल्या या सोहळ्यामुळे कोटमगाव नगरीत भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते, असे सांगत त्यांनी प्रकाश शेठ घुगे व त्यांच्या परिवाराचे विशेष अभिनंदन केले.
असे कार्यक्रम होणं हे क्रमप्राप्त आहे. म्हणून मी प्रकाश भाऊंना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय सुंदर असं नियोजन या कार्यक्रम या ठिकाणी दिलं. आपण सुद्धा म्हणजे बघा, बाबा तर 94 वर्ष वय आपलं, 94 वर्ष वय असताना सुद्धा 30 दिवस झाले या ठिकाणी पोथी वाचन करतात, आपल्याला उपदेश करतायत. ही छोटी गोष्ट नाहीये, ही छोटी गोष्ट नाहीये. आणि म्हणून या माध्यमातून आपल्याला सुद्धा जनजागृती करावी लागेल. आपण पूजा अर्चा करू, चक्रधर स्वामींनी सांगितलं, त्यांनी समाज जोडण्याचं काम केलं, माणसं जोडण्याचं काम केलेलं आहे. नुसतं पूजा करा अर्चा करा हे सांगितलं नाही. आज श्रीकृष्ण भगवान भगवद्गीता त्यांनी सांगितली. आज जीवनामध्ये कुठली गोष्ट देत असताना आपल्याला भगवद्गीतेचा आधार घ्यावाच लागतो, भगवद्गीतेचा आधार घ्यावा. कोर्टामध्ये जरी गेलं तर कुठल्या देवावर हात ठेवायला लागत नाही, भगवद्गीता ठेवतात, ठेवायचं हात. आणि सगळ्यात श्रेष्ठ आहे ते भगवान श्रीकृष्णाने लिहिलेली आहे आणि म्हणून त्याला अनन्यसाधारण महत्व आहे. आणि म्हणून मला वाटतं बाबांनी या ठिकाणी पोथी वाचन केलं, ते या ठिकाणी तासनतास बसलेले आहेत. आणि म्हणून इथून जाऊन आपल्याला सुद्धा समाजाला उपदेश करायचा आहे. त्यांनी जे सांगितलं ते सगळ्या समाजामध्ये रुजवायचं आहे. आणि खात्री आहे की जे आपल्या धर्माकडे वळलेत, ज्यांनी मानवबद्दलचा अभ्यास केला, इकडे वळले, ते कधी आयुष्यामध्ये व्यसन करू शकत नाही, याची मला खात्री आहे. ते मांस मच्छी खाणार नाही, ते दारू पिणार नाही, हे मी अनुभवलेलं आहे, हे मी बघितलेलं आहे, हे मी बघितलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की ही जबाबदारी स्वीकारणं ही काळाची गरज आहे, ती आपण स्वीकारावी. या देशाला आपल्याला मोठं करायचं आहे, जगामध्ये नंबर 1 व्हायचं आहे, महासत्ता व्हायचं आहे, विश्वगुरु व्हायचं आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली ते होणार आहे. या बाबतीमध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नाही, कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. आणि त्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध व्हावं जेवढीच अपेक्षा मी आपल्याकडे या ठिकाणी करतो. प्रकाश भाऊ, सुंदर आयोजन कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी केलं. मला खरं कुठे आहेत, माझ्या पाठीशीच उभे आहेत बघा, तर आपण सुंदर असं आयोजन या ठिकाणी कार्यक्रमाचं या ठिकाणी केलं. खूप मेहनत परिश्रम आपण या ठिकाणी घेतले, त्याबद्दल मनापासून मी आपलं खरं म्हणजे अभिनंदन करतो, आभारही मानतो की आमचंच काम, धर्मजागरणाचं काम आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीने आपले खूप खूप आभारही मानतो, अभिनंदन करतो, आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
या सोहळ्यात कृष्णराज बाबा मराठे, प्रवीण राज शिवलीकर, वाल्हेराज बाबा, पातुरकर बाबा यांच्या वतीने विशेष धार्मिक विधी पार पडले. विविध संतांनी अध्यात्म, शक्ती आणि महानुभाव पंथाच्या शिकवणीवर मार्गदर्शन केले.
आणि खऱ्या अर्थानं मी त्या योग्यतेचा नाही, परंतु कार्य आरंभ करत असताना जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात, धडपड करावी लागते. म्हणून एक छोटासा श्लोक आहे कवितावर वर्ग, रोज विसरावा तो अहंकार, रोज विसरावा तो अहंकार, नित्य स्मरावा तो परमेश्वर. अहंकाराचा त्याग करायचा आणि परमेश्वराचं नामस्मरण नित्य करायचं आहे. काम क्रोध करीतो सर्व नाश, काम क्रोध करीतो सर्व नाश, आणि अति लोभात होतो नाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवावे सुखते परमार्थ. आणि ह्या ज्ञानामृतातून आपण खऱ्या अर्थानं परमेश्वराचं सुख अनुभवत आहोत. आणि ज्या वेळेला आम्ही या कार्याचा आरंभ केला आणि ज्या वेळेला आम्ही घोटीला बाबाजींकडे गेलो, बाबाजींना विनंती केली की आपण पोथी लावायची आहे. बाबाजींनी आम्हाला एक दोन वेळा थोडं खेळवलं आणि मग नंतर होकार दिला आणि मग आम्हाला सद्वक्ते भेटले माननीय श्री प्रकाश शेठजी घुगे. खरोखर जे बोलत ते करणारा मनुष्य आहे. मी आजपर्यंत बरेचसे व्यक्ती बघितले आणि बघत आहोत, बघत राहणार आहे पुढे आपल्या शुभचिंतनाने. ज्या वेळेला शेठ गंगापूरला आले आणि सहज बोलता बोलता आमचे पूजनीय श्री वालेराज बाबाजींनी शेठला विषय मांडला की आपल्याला पोथी घ्यायची आहे. शेठने एका शब्दातच गंगापूरच्या देवाजवळ सांगून टाकलं की काही हरकत नाही, तुम्ही नियोजन करा, मी तुमच्या पाठीमागे, जिथं कमी तिथं मी. आणि खऱ्या अर्थाने त्या दिवसापासून आम्ही धावपळीला लागलो. जवळजवळ नियोजन करायला आम्हाला 9 महिने लागले. कार्य घेणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आणि मग ह्या 9 महिन्याच्या पिरियडमध्ये अनेक अडचणी. काहींनी शेठला सांगितलं तुम्ही कोणाच्या मागे लागले, कार्यक्रम होणार नाही, यांच्याजवळ काही नाही. आम्ही त्यांना एकच उत्तर सांगितलं, आमचा दाता तो परमेश्वर आहे, आमच्याजवळ झोळी दिलेली आहे, आम्ही 10 गावा जास्त झोळी गावाला फिरवू, परंतु कोणाच्या पुढे पदर पसरणार नाही, हात पसरणार नाही. त्या अदृष्टावरती आमचा विश्वास आहे. नियोजन करत असताना सर्व जिल्ह्यातील जेवढेही आश्रम आहेत त्या आश्रमस्थांना भेटलो, 6 मिटिंगी घेतल्या. तुम्ही फक्त उपस्थित राहा, करून घेणारा तो आहे. तरीही अदृष्ट येतो असो, आम्ही सर्व संतांना विनंती केली, सुकिनालाही गेलो, बाबाजींना विनंती केली. बाबाजी म्हणले काही हरकत नाही, मी तुमच्या पाठीमागे आहेच. म्हणलं त्याला सुखदानी बाबाचा आशीर्वाद. आणि मग आम्ही सेठला सांगितलं की आपल्याला 23 फेब्रुवारी ते 23-24 मार्चपर्यंत कार्यक्रम करायचा आहे. त्यांनी सांगितलं ठीक आहे. म्हणजे मी काय करायचं? म्हटलं तुम्हाला आम्ही सांगतो, फक्त पहिले देवाला विडा ठेवायचा आणि संकल्प सोडायचा, नंतर मग पुढचा विषय. म्हणजे कुठे यायचं? मग आम्ही जवळचा ज्या भागामध्ये आपल्याला परिसरामध्ये कार्यक्रम घ्यायचा आहे, मग आम्ही सिन्नरला गेलो. 5च लोक, आमचे संदीपदा चालक, प्रवीण दादा, मी, वालेराज बाबा आणि शेठ. शेठने घरात सुद्धा कोणाला विचारलं नाही, भूषण भाऊला विचारलं नाही, परिवाराला विचारलं नाही, घुगे परिवार भावांना सुद्धा विचारलं नाही. आणि त्या ठिकाणी आम्ही बाबा स्थानापतीला विडा अर्पण केला. आणि शेठने सांगितलं तुम्ही जे म्हणाल ते. म्हटलं जागा, लाईट, पाणी आणि मंडप कमीत कमी 1500 ते 2000 लोकांची राहण्याची व्यवस्था आपल्याला करावी लागेल. शेठला सांगितलं एवढी मंडळी जमणार नाही, तुम्ही कशाला काय रिकामे त्या फाटक्या लोकांच्या मागे लागले. ईश्वरीचा मुंजा लहान मनो कैसा, त्याचा अभिमान देवादिशी. अदृष्टावरती जर हेतू ठेवला, श्रद्धा ठेवली तर परमेश्वर ते कार्य सिद्धीस नेत असतो. हा आमचा अनुभव आहे.
कार्यक्रमाची सांगता साधू संतांच्या आशीर्वादाने आणि भक्तिमय वातावरणात झाली. सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित भाविक आणि भक्तगणांनी प्रकाश शेठ घुगे व त्यांच्या परिवाराचे मनःपूर्वक आभार मानले.
त्या माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून प्रकाश शेठचं जितकं कौतुक करावं इतकं कौतुक करावं तितकं थोडंच होते. आणि म्हणून आमच्यासारख्यांना पण इथं बोलून वास्तविक पाहायला गेलं तर ह्या समोर बसलेल्या सगळ्या संतांसमोर आणि व्यासपीठावर बसलेल्या संतांपुढं आपण बोलणं योग्य नाही किंवा काय बोलावं हे देखील मला सुचून नाही राहिलं. काय एवढ्या विद्वानांची, एवढ्या आचार्य संत सामुग्रीचा कार्यक्रम एक महिनाभर चालू आहे. इथं एक दिवस कार्यक्रम करायला नाकी नव्हे त्यात आणि हा महिनाभर हा सोहळा इथं चाललाय. म्हणून हा पूर्ण पंचक्रोशी ही एकदम संतांची भूमी होऊन जाईल, महानुभाव पंथाची भूमी होऊन जाईल. आणि त्या माध्यमातून सगळ्यांनाच ह्या कुटुंबाचा आदर्श घ्यावा लागेल. नीटनेटका परपंच, नीटनेटका धंदा पाणी, साधू संतांची सेवा ह्या कुटुंबाकडून घडून राहिलेली. मी पहिल्या दिवशी पण आलो होतो, शेवटच्या दिवशी पण आलो होतो, परंतु प्रकाश शेठच्या इकडं रोज मला यायला पाहिजेत होतं, परंतु आमच्या मागं काहीतरी कामानिगत गेली, ते शेठला माहिती आहे, प्रकाश शेठला, आणि त्यामध्ये इथं राहून पण ते तिकडं त्यांचं काम माझ्याकडं लक्ष ठेवून होते. म्हणून आज आम्हाला यायचं म्हणजे जे काय आज घडलंय 2-4 दिवस आपण पेपरला पाहिलं असेल, त्यामध्ये या कुटुंबाचा सिंहाचा वाटा आहे. नाही, आता घडलं ते तुम्ही सांगा ते आलो, परंतु त्या घडवण्यामागं सगळे सल्ले असतील ते प्रकाश शेठ भाऊंचे असतील. प्रकाश शेठ आम्हाला काही अडचण आली तरी आम्ही प्रकाश शेठला बोलवतो, अरे काय करायचं, कसं करायचं, तू सांग बरं, तू मार्ग काढ. म्हणजे अशा विचाराचं हे कुटुंब आमचं घराशी इतका जिव्हाळ्याचा संबंध निर्माण झालेला आहे. त्याच्यासाठी मी आता 2-3 दिवस तर प्रकाश शेठ माझी तब्येत बी बरोबर नव्हती, परंतु मी म्हणलो इथं जर गेलो आणि एवढ्या साधू संतांचे पवित्र झालेले भूमी आणि एवढ्यांचे आशीर्वाद जर आपल्याला मिळाले तर सगळे दुखणं दारिद्र्य जे काही असेल ते दूर होण्याचा मार्ग आहे. म्हणून आपल्या दर्शनाचा लाभ ह्या प्रकाश शेठ घुगेंच्या माध्यमातून इथं आम्हाला मिळाला नाही, मला तरी मिळाला नाही. अशीच मी सगळ्या साधू संतांच्या चरणी प्रार्थना करतो.
योगायोगाने आपल्या आशीर्वादामध्ये देशामध्ये असलेलं सरकार आणि राज्यामध्ये असलेलं सरकार हे संतांना केंद्रस्थानी ठेवूनच सर्व विकास करत आहे. आज करंजकर बाबांच्या बाबतीत बोलण्यात आलं, खरोखर देवेंद्रजी फडणवीसांच्या माध्यमातून, गिरीश भाऊंच्या माध्यमातून जो काही विकास मागच्या काळामध्ये झाला आणि दिलेला शब्द फक्त भाषणापुरता नव्हे, तो लगेच तात्काळ पूर्ण करण्याचं जे त्यांचं काम आहे हे आपण सर्वांनी बघितलेले आहे. आणि एक असं अखंड काम ह्या दोन्ही केंद्र आणि राज्य शासनाकडे होताना आपण बघतोय. त्यामुळे आज बदललेली परिस्थिती आणि खरोखर नरेंद्रजी मोदींचं असलेलं स्वप्न हा 2047ला खरोखर आपण विश्व विक्रम गाठू शकतो का, या मार्गाकडे आपण प्रवास करताना तरुणांना दिशा देण्याचं काम जर कोणी करू शकतं ते संत मंडळी करू शकते, हे नक्कीच मी सांगेन. आणि त्या माध्यमातून मागच्या 30 दिवस सतत एक संदेश देण्याचं काम या सर्व महंतांनी केलं. खरोखर त्यांच्या चरणी आपण सर्व नतमस्तक आहोत. आणि खास करून भाऊ आले म्हणून भाऊंबद्दल पण एक बोललं पाहिजे.
एक राजकीय वेशातला संत म्हणलं तरी भाऊंना वावं ठरणार नाही, कारण पूर्ण महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये एक वैद्यकीय सेवा देण्याचं काम हे आपल्या बऱ्याच जणांना माहीत आहे, भाऊंच्या माध्यमातून होत असतं. लाखो रुग्णांना, लाखो अपंगांना, लाखो कष्टकरी लोकांना भाऊंच्या माध्यमातून एक आरोग्य सेवा पुरवण्याचं काम भाऊ सतत करत असतात आणि अविरत सेवा ही अखंडित सुरू असते. त्याच्या गावामध्ये आजारी पडलेला माणूस मुंबईला आल्यानंतर चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचार करून परत गावापर्यंत आणून सोडण्याची जी जबाबदारी आहे ती भाऊंची पूर्ण टीम करत असते आणि भाऊंचं सतत त्याच्याकडे लक्ष असतं.
आणि या कार्यक्रमाचं नियोजनाला सुरुवात झाली. नाशिक जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पोथी घेणं खरं जर म्हटलं तर एकट्या माणसाला शक्य नाही, परंतु हे बाबा माझ्याकडे आले आणि यांनी मला सांगितलं का आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या बाबांचा जन्म झाला ते आपले पुजदेकर बाबा, त्यांनी नाशिक, मुंबई, अमरावती, संपूर्ण महाराष्ट्रभर धर्माचा प्रसार करीत असताना आपलं सर्व आज वय वर्ष 94 पर्यंत मानव पंथासाठी जीवन व्यतीत केलं आणि त्याच महाराजांची, त्याच बाबांची पोथी त्यांच्या जन्म जिल्ह्यामध्ये जन्मगावी होणं गरजेचं आहे अशी आट या लोकांनी मला घातल्यानंतर मला असं वाटलं कारण आपण सुद्धा जीवनामध्ये येऊन काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि म्हणून या पोथीचा निर्णय माझ्याकडून या बाबांनी संकल्प सोडून या पोथी घ्यायचं ठरवलं. आणि त्यानंतर मी नाशिक जिल्ह्यातील सर्व साधू संतांना या पोथी संदर्भात बोलायला लागलो. नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत आपण ज्या ज्या पुढाऱ्यांना मानव पंथाचे उपासक मानतो त्याही पुढाऱ्यांशी बोलणं झालं, पण प्रत्येक जणांचं म्हणणं असंच झालं कारण एवढी मोठी पोथी घेणं शक्य नाही. आपण पाठीमागे कार्यक्रम केलेले आहे, लोक पैसे देत नाही आणि हा इतका मोठा कार्यक्रम करण्यासाठी पैसा लागतो, म्हणून एकही पुढाऱ्यांनी सुद्धा साथ दिली नाही. परंतु मी आमचे माझे जवळचे स्नेही आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, मी यांच्या कानावर शब्द टाकला, म्हटलं भाऊ मी अशा अशा पद्धतीचं देवाचा प्रोग्राम घेतोय आणि मला त्या प्रोग्रामच्या उपस्थितीत तुमची साथ लागणार आहे. भाऊंनी मला कबूल केलं, भाऊंनी सांगितलं का तू तुझ्या पद्धतीनं मनाप्रमाणे चांगला साधू संतांचा कार्यक्रम कर, त्या कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित राहील आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा उपस्थित राहतील. भाऊंनी मला सांगितलं आणि त्याप्रमाणे माझी अजून दुप्पट ताकद वाढली आणि मी काम करत गेलो. काम करता करता 30 दिवस कसे निघून गेले हे कळलं नाही. पहिल्या दिवसापासून भाऊ अशाच पद्धतीनं हा सभागृह पोथी ऐकण्यासाठी संध्याकाळच्या प्रवचनासाठी अशाच पद्धतीनं उपस्थिती वाढत गेली.
महाराष्ट्रभरातून प्रत्येक येणारा साधू संत तपस्विनी आल्यानंतर प्रत्येक जण मला भेटायचे आणि मला म्हणायचे, भाऊ तुम्ही हा कार्यक्रम एकट्याने एवढा उचललेला आहे, आम्हाला गर्व वाटतो का महानुभाव पंथामध्ये तुमच्यासारखे भक्त आहेत. भाऊ मी ह्याच भक्त भावनेने आणि ह्याच लोकांच्या आधाराने मी ऑटोमॅटिक माझ्या ताकद वाढत गेली आणि मी हा कार्यक्रम करत गेलो. खरं जर म्हटलं तर मी कुठल्याही राजकीय दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून मला कुठल्या भविष्यात निवडणुका पण लढायच्या नाही, पण माझे वडील, माझी आई हे महानुभाव पंथाचे कट्टर उपासक होते आणि माझ्या वडिलांची त्यावेळेस इच्छा होती की आपल्या शेतामध्ये एखादा मार्ग आला पाहिजे, एखादा आश्रम आला पाहिजे आणि ती पोथी झाली पाहिजे. आज वडील बघायला नाही, परंतु माझी ती वडिलांची आठवण डोळ्यापुढे ठेवून मी कारंजेकर बाबांनाही सांगेल का बाबा मी हे काम करीत असताना फक्त आणि फक्त माझ्या वडिलांची आईची आठवण ठेवून ही एवढी मोठ्या पोथीचं आयोजन केलं आणि सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने ही पोथी 30ही दिवस आनंदात पूर्ण झाली. मगाशी कोणीतरी बोललं एवढा कार्यक्रम, मला वाटतं जैन साहेब बोलले की एवढा मोठा कार्यक्रम करीत असताना काही ना काही अडथळे येतात, पण मी एक सांगेल, समोरही बसलेल्या लोकांना सगळ्यांना हेच सांगेल का देवाचं काम करत असताना जर का आपण निर्हेतुक काम केलं तर 100% त्याला देव साथ देत असतो आणि कुठलाही अडथळा निर्माण होत नाही. अनेकांना वाटत होतं का आज आपल्या या कार्यक्रमाला मंत्री महोदय उपस्थित राहणार नाही, पण मी बाबाजींना सांगायचो का मुख्यमंत्री साहेबांना महाराष्ट्रामध्ये अनेक लोड असल्यामुळे, अनेक दौरे असल्यामुळे ते येऊ शकणार नाही, पण भाऊ माझ्या कार्यक्रमाला येतील म्हणजे येतील. आणि मी आज या सगळ्या साधू संतांच्या उपस्थितीत आणि भाऊंनी पण या कार्यक्रमाला हजेरी लावली, मी सर्वांचे मनापासून ऋणी आहे. सर्वांना दंडवत प्रणाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.